पडून पैशाच्या लोभी ग, पडून पैशाच्या लोभी, मग बहीण भावाला वैरी ग, बहीण भावाला वैरी. आणि त्या असून माहेरन जाता येईना माहेरी ग, जाता येईना माहेरी. आणि बहीण भावाच्या घरी गेल्यावर भाऊन भावजाई जर कधी त्या बाईला चांगली बोलली, ती कधीच वाटा घेणार नाही, असं पण मला म्हणायचं आहे. आला दिवाळीचा सण ग, आला दिवाळीचा सण, केळी कर दोड्याचा मान ग, केळी कर दोड्याचा मान, केळी कर दोड्याचा मान, न चला बाई माहेराला जाण ग, चला बाई माहेराला जाण. केळी कर दोड्याचा मान, न चला बाई माहेराला जाण ग, आज बाई माहेराला जाण. माहेराला गेल्यावरी ग, माहेराला गेल्यावरी, वहिनी घेती दर्शन न दादा धरी आपलं मन ग, बंधू धरी आपलं मन, बंधू धरी आपलं मन, न कवा शिक केलं यन ग, कवा शिक केलं यन. साऱ्या बहिणीला सांगते ग, साऱ्या बहिणीला सांगते, घेऊ नाही बाई पैसा धन ग, घेऊ नाही बाई पैसा धन, दोन दिवसाचा इसवान ठेवू आपलं मोठेपण ग, ठेवू आपलं मोठेपण. दोन दिवसाचा इसवान ठेवू आपलं मोठेपण ग, ठेवू आपलं मोठेपण. बैया धन पैशाचा गाग, ह्या धन पैशाचा विचार करू नाही बाई कोणा ग, विचार करू नाही बाई कोणा. पाणी देईन भाव जाईन, पाये पडते ना भाषे सुना ग, पाये पडते ना भाषे सुना. माहेरात गेल्यावरीन राहीन तुमचा मोठेपणा ग, राहीन तुमचा मोठेपणा. आला दिवाळीचा सण ग, आला दिवाळीचा सण, केळी कर दोड्याचा मान ग, केळी कर दोड्याचा मान, केळी कर दोड्याचा मान, न चला बाई माहेराला जाण ग, चला बाई माहेराला जाण. केळी कर दोड्याचा मान, न चला बाई माहेराला जाण ग, आज बाई माहेराला जाण. पडून पैशाच्या लोभी ग, पडून पैशाच्या लोभी, मग बहीण भावाला वैरी ग, बहीण भावाला वैरी. आणि त्या असून माहेरन जाता येईना माहेरी ग, जाता येईना माहेरी.
बाई त्या असून माहेरन जाता येईना माहेरी ग, जाता येईना माहेरी. पडून पैशाच्या लोभी ग, पडून पैशाच्या लोभी, मग बहीण तुटती भावाला ग, बहीण तुटती भावाला, बहीण तुटती भावाला न नात राथ मै नावाला ग, नात राथ वै नावाला. बहीण तुटती भावाला न नात राथ वै नावाला ग, नात राथ वै नावाला. आला दिवाळीचा सण ग, आला दिवाळीचा सण, आनंद वै वाटे मना ग, आनंद वै वाटे मना. साऱ्या बहिणीला सांगते न वाटा घेऊ नये बाई कोणा ग, वाटा घेऊ नये बाई कोणा. साऱ्या बहिणीला सांगते न वाटा घेऊ नये बाई कोणा ग, वाटा घेऊ नये बाई कोणा. केळी कर दोड्याचा मानन आज बाई माहेराला जाणं ग, आज बाई माहेराला जाणं. चला बाई माहेराला जाणं ग, चला बाई माहेराला जाणं.
हे बहीण भावाचं जी गाणं आहे, जरी मी समजा आता ह्या गाण्याची रचना अशी केलेली आहे का बहिणीनं भावातून वाटा घेऊ नये, आणि खरंच घेऊ नये, बहिणीनं भावातून वाटा खरंच घेऊ नये. पण भावाला पण तितकीच माया पाहिजे आणि भावानं कधी पण बहिणीला इसरू नये. म्हणजे त्याच्या ज्या जसं शक्य होईल तसं निदान गोड बोलणं का होईना तोंडानं, आणि येणं जाणं किंवा दिवाळीच्या सणाला मान देणं किंवा राखीच्या सणाला मान देणं किंवा आपल्या बहिणीसंग चांगलं दोन शब्द बोलणं आणि बहिणीच्या घरी एक तांब्याभर पाणी पिणं, हे भावानं कधी बहिणीला इसरू नये. म्हणजे तिच्या मनामध्ये पाणी जर तांब्याभर पेलं तर तिला खूप काही मोठं सागर वाटतं. आणि बहीण भावाच्या घरी गेल्यावर जर कधी भाऊन भावजाई जर कधी त्या बाईला चांगली बोलली, ती कधीच वाटा घेणार नाही, असं पण मला म्हणायचं आहे.